नमस्ते मित्रांनो, आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण पाहूया मन धागा धागा जोडते नवा. आजच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळतं, केदार म्हणत असतो, आता तरी आपण शर्ट व चप्पल ह्याचे तरी पुरावे कसे तरी लपवले आहेत. वृंदा केदारला सांगत असते, इथून पुढे तुम्ही मला विचारल्याशिवाय काहीही करायचं नाही. शलाका सांगू लागते, आपण तर काकांचं सर्व जे काही होतं ते आपण काढलं होतं घराबाहेर, मग कसे काय बरं चप्पल राहिलेत? वृंदा सांगू लागते, भाऊजींनी सेम चप्पल त्यांच्यासाठी व केदाररावसाठी आणले होते, त्यातील हा एक चप्पल आहे, मग मी दाखवला, त्यामुळेच तर आता कसाबसा सुटका झाला आहे. पुढे आपण पाहतो, सार्थक म्हणत असतो, खरा खुनी कोण आहे ते आपल्याला सापडायला पाहिजे आणि आज रातोरातच काहीतरी करायला हवं, नाहीतर मनोजला शिक्षा मिळेल. आनंदी सांगू लागते, आता आपण काय पुरावे शोधणार आहेत आणि आता एका दिवसात आपण काय करणार आहोत? सार्थक सांगतो, काही ना काहीतरी होईल आणि आपल्याला पुरावा तर काढावा लागेलच, नाहीतर मनोज अडकेल. आणि मला असं वाटत आहे आपल्या घरातील कोणी एक व्यक्ती आहे जे बाबांचा खून केला असेल. सार्थकच्या मनामध्ये एक प्लॅन येतं. तो म्हणू लागतो, माझ्याकडे एक जबरदस्त प्लॅन आहे, ते आपण करून पाहूया. आता आपण घरामध्ये एक कॅमेरा लावू, त्यामध्ये समजेल की खरा खुनी कोण आहे ते. आनंदी म्हणते, ते कसे काय बरं? सार्थक सांगू लागतात, आपण घरामध्ये सर्वांना सांगायचं आपल्याकडे एक ठोस पुरावा आहे म्हणून आणि तो मी कपाटामध्ये ठेवला आहे असे जाऊन सांगायचं आणि जो कोणी असेल तो पुरावा शोधण्यासाठी आपल्या रूममध्ये येईलच, तेव्हा तो कॅमेरामध्ये कैद होईल आणि आपल्याला सापडेल की नक्की कोण आहे तो. इकडे आपण पाहतो, सानू म्हणत असते, आई मला तू दुसऱ्या स्कूलमध्ये का घालत आहेस बरं? सर्व माझे फ्रेंड्स या स्कूलमध्ये आहेत आणि मी इथेच जाणार, दुसरीकडे मला जायचं नाही. सानूची आई बोलू लागते, हे पहा, तुला त्या दुसऱ्या स्कूलमध्ये जावंच लागेल आणि तिथे मी तुला आता पाठवणार नाही. तुला कळत कसं काय नाही आहे बरं? आपल्याकडे इतकी फी नाही आहे. सानू हट्ट करू लागते की मला नाही त्या स्कूलमध्ये जायचं आहे, माझे सर्व फ्रेंड तिथेच आहेत. लीना तिच्यावरती ओरडू लागते. तेवढ्यात तिथे त्यांची सासू येते व म्हणू लागते, अगं तिच्यावरती का ओरडत आहेस, तिला काय समजतं त्यातलं? लीना सांगू लागते, नाही तर काय, ही हट्ट करत आहे त्या स्कूलमध्ये जाणार म्हणून, कसे काय करायचं आपण, फी इतकी कुठून आणायची? त्यांची सासू सांगू लागते, काही ना काहीतरी होईलच, देव आहे आपल्याला पाहायला. लीना सांगू लागते, तसं काहीही नाही आहे, काहीही होणार नाही आहे आणि आता जाईल आणि त्या स्कूलमधून दाखला काढून आणेल आणि दुसरीकडे टाकेल.
तसे बोलून ती निघू लागते. इकडे आपण पाहतो सार्थक व आनंदी हे त्यांच्या रूममध्ये कॅमेरा लावत असतात. पुढे सार्थक बोलू लागतो, आता हा मी कॅमेरा लावला आहे, आता आपल्याला घराबाहेर जावं लागेल आणि जो कोणी असेल ते आपल्या घ रूममध्ये येईलच, जो कोणी असेल तो पुरावा शोधेलच आणि आपल्याला समजेल की तो कोण आहे ते, आणि नक्कीच आपल्याला मिळेल की खुनी कोण आहे ते. तसे म्हणून ते दोघेही खाली येतात. इकडे शलाका केदार यांचं बोलणं चालू असतं की आता कोणीही कसलाही विचार करायचा नाही आणि खुनीबद्दल तरी काहीही बोलायचं नाही. केदारराव तुम्ही तर आता शांत राहायचं असं त्यांची सासू बोलत असते. तेवढ्यात तिथे आनंदी व सार्थक येतात. ते दोघेही त्यांना सांगू लागतात, आम्हाला असा एक ठोस पुरावा मिळाला आहे आणि ते उद्या आम्ही सादर करणार आहोत. उद्या आता समजेलच की खरा खुनी कोण आहे ते. तसे म्हणताच शलाका घाबरते व विचारू लागते, काय आहे तुमच्याकडे आता पुरावा? हा केदार म्हणतो, आता ती तुला कशाला पाहिजे, काय असेल ते असेलच ना. सार्थक म्हणतो, तिला काळजी आहे म्हणून ती विचारत आहे. बरं मी तुला सांगेन काय आहे ते. माझ्याकडे एक पुरावा आहे आणि तो मी माझ्या कपाटामध्ये ठेवलेला आहे आणि हे एक सस्पेन्सच आहे म्हणून कोणालाही सांगणार नाही आहे. ते उद्याच मी सर्वांना सांगेन की पुरावा काय आहे म्हणून. तसे म्हणून ते पुढे बोलतात, आता आम्ही मंदिरला जातो. ते बाहेर येतात व त्यांच्या रूमकडे कोणी जातात का हे लक्ष देऊ लागतात. तेवढ्यात आनंदीला फोन येते. त्यांची आई सांगू लागते, सानूला त्यांच्या स्कूलमधून काढत आहे, लीनाला समजावं लागेल की स्कूलमधून काढू नको म्हणून. सार्थक सांगू लागतो, काय झालं आहे आणि जे काही असेल ते मी पाहून घेईन, सानूला त्या स्कूलमधून काढायचं नाही. तसे म्हणून सार्थक पुढे बोलतो, बरं ठीक आहे मी त्यांच्याकडे जातो. तसे म्हणून तो स्कूलमध्ये जातो. इकडे आपण पाहतो केदार, वृंदा व शलाका तिघेही विचार करत असतात की ह्यांच्याकडे आता पुरावा काय मिळाला आहे. शलाका समजवत असते, जे काही असेल ते असेल, ते उगाच नाटकं तरी करत नसतील ना, त्यांना शक तरी आला नसेल ना आपणच खुनी आहोत म्हणून. पुढे केदार बोलतो, बरं ठीक आहे, जे काही असेल ते आता मी पाहीन काय करायचं ते. मीच खुनी केला आहे ना, तर मी पाहतो काय करायचं. शलाका म्हणते, काय करणार आहात तुम्ही आता? काहीही करायचं नाही आणि तुम्ही कुठेही जायचं नाही. वृंदा देखील बोलू लागते, केदारराव तुम्ही आता काहीही करू नका, आता खूप झालं जे केलं ते. इकडे आपण पाहतो लीना खूप आनंदीने घरामध्ये येते व त्यांच्या सासूला सांगू लागते, अहो चमत्कारच झाला म्हणायचं, आपल्या सानूला स्कॉलरशिप मिळाली आहे आणि पाच वर्ष आता हिला फी भरावी लागणार नाही. मनोजची आई म्हणत असते, हो चांगलं झालं मग. तसे म्हणून लीना तिथून निघून जाते. इकडे मनातल्या मनात लीनाची सासू म्हणते, हो मला माहीत आहे कोणी केलं ते, देवाची तर साथ आहेच, त्यामागचं कोणी साथ दिलं आहे ते देखील आम्हासनी माहीत आहे. पुढे आपण पाहतो केदार हा सार्थकच्या रूममध्ये आलेला असतो आणि त्याला काही पुरावे मिळतात का हे पाहण्यासाठी कपाट उघडून तो शोधू लागतो. तेवढ्यात त्याला तिथे एक बॉक्स दिसतो, त्याच्यामध्ये लिहिलेलं असतं, जो कोणी हा बॉक्स उघडेल आणि चिठ्ठी मिळेल तोच खरा खुनी आहे. हे पाहताच तो खूप घाबरतो व तिथून पळ घेण्याचा निघतो. तेवढ्यात तिथे आनंदी येते. आनंदी येते व म्हणू लागते, अहो तुम्हीच खरं कोणी आहात का? आता तुम्ही इथून जाऊ शकत नाही. तसे म्हणून त्यांच्या तोंडावरचा मास्क काढते व म्हणते, केदार सर तुम्ही तुम्ही खुनी केला आहात, आता मी सर्व हे सार्थकला सांगणार आहे. असे म्हणून त्याला पकडते. मागून शलाका येते व डोक्यावर दंडे टाकते. आनंदी बेशुद्ध पडते. केदार म्हणू लागतो, अरे हे काय केलंस तू? शलाका म्हणते, तुम्हाला मी सांगितलं होतं, इथे कशाला आला आहेस बरं तू? आणि काय करणार होतास बरं? मी बोललोच होतो ना, त्यांचा काहीतरी प्लॅन आहे हा. केदार म्हणतो, आता काय करायचं आपण? आता तर हिला सर्व समजलं आहे, फार अवघड झालं म्हणायचं आता. पुढे शलाका सांगू लागते, मी बोललोच होतो तुला इथे येऊ नकोस, तू चुका केलास, आता अवघड झालं, आता काय करायचं? केदार म्हणतो, आता तर ही झोपली आहे ना. शलाका म्हणते, ती काय मेलेली नाही आहे, परत जागे तर होईलच की ती. पुढे ते दोघे प्लॅन करू लागतात, आता ह्या आनंदीचं करायचं काय? तसे म्हणून ते दोघेही तिला उचलून स्टोअर रूममध्ये घेऊन जातात. शलाका व केदार दोघेही खूप घाबरलेले असतात. आता ते विचार करू लागतात की आता पुढे आपण काय करायचं. इथे आपला आजचा भाग संपतो. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट्स करा. धन्यवाद मित्रांनो.